Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.
कोलकाता येथे झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. ज्या देशामध्ये स्त्रीला देवीचा दर्जा दिला जातो त्या देशामध्ये अशा प्रकारची अमानुष हत्या करणे हे फार चुकीचं आहे. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच ठेचायला पाहिजे, त्यांना भर चौकात जाळायला पाहिजे. जर सरकारला किंवा पोलिसांना ह्याचा जर जमत नसेल तर भविष्यामध्ये ह्याचा लोकांचा जनप्रकोप होईल आणि लोक ह्या लोकांना उभ्याने जाळतील अक्षरशः. तर ह्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि छत्रपती शासन सरकार चौरंग करण्यात यावा ही सरकारला विनंती आहे.
कलकत्तामधील घटनेमध्ये त्या महिलेचा बलात्कार करून खून देखील करण्यात आला. तर ही अत्यंत निंदनीय अशी जी घटना आहे त्याची दखल आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरील भाषणात देखील घेतली आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सूचना त्यांनी मांडली. विधी व न्याय विभागानं आणि संसद याबाबतीत जरूर कायदा करेल. मी सासवडमधील सर्व सांस्कृतिक संघटनांच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
पक्षीय सर्व पक्षीय पुरंदर तालुका मेडिकल संघटना, डॉक्टर संघटना, डॉक्टर संघटनेला आम्ही सर्वजण पाठिंबा देऊ. या या कृत्याचा जाहीर असा निषेध करतो.
त्याच्या संदर्भात या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. खरं तर ती गोष्ट अतिशय निंदनीय आहे, वाईट आहे आणि हे घडायलाच नको आहे. आता प्रत्येकाने उल्लेख केला की या देशातली आणि या समाजातली महिला सुरक्षित आहे का, तर निश्चितच त्याचं उत्तर नाही आहे. मग ते डॉक्टर महिला असेल, वकील महिला असेल किंवा एज्युकेटेड महिला असतील किंवा आमच्या तळागाळातल्या शेतकरी महिला भगिनी असतील, या देशातील महिला सुरक्षित नाही हे निश्चितच त्या ठिकाणी आता आपल्याला सगळ्यांना समजले. आणि ही जर घटना आपण पाहिली की आता सगळ्यांनी सांगितली की देवानंतर आपण जर कुणाला म्हणतो आपल्या जवळचं तर ते डॉक्टरांना निश्चितच. आणि अशा पद्धतीने जर अशा घटना होत असतील तर आपल्या देशातील कायदा सुव्यवस्था, कायदे आहेत, महिलांच्या बाबतीत कायदे केले.
द्योतक आहे. महिला सुरक्षित आहे का हा खरा प्रश्न आहे. आणि त्या डॉक्टर महिला, कारण आपण ज्या वेळेला अडचणीत असतो त्यावेळेला डॉक्टरालाच आपण देव म्हणतो आणि त्याच्याकडूनच आपला जीव वाचवला जातो. अशा डॉक्टर महिलेवर, जी आपली सगळ्यांची माता आहे, महिला म्हणजे प्रत्येकाची माता आहे, आणि या मातेवर जर असा अमानुष बलात्कार होऊन तिची जर हत्या होत असेल तर ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. त्याचा आपण सगळ्यांनी निषेध तर केलाच पाहिजे, पण कायद्याची जास्तीत जास्त कडक अंमलबजावणी होऊन अशा या प्रवृत्ती आहेत या थांबवल्या पाहिजेत. या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो.
गुन्हा आहे किंवा अत्याचार आहे, हा दुर्दैवी आहे. परंतु आता समाजात एक असं दिसायला लागतं की गरज सर्व आणि वैद्य मरो. बऱ्याचदा आमच्याकडे असे पण पेशंट येतात की अतिशय सिरियस असतात, नातेवाईकांना पण माहिती असते की हा सिरियस आहे आणि सुरुवातीला डॉक्टर तुम्ही काही करा, तुम्ही देव आहे, परंतु त्याला जेव्हा काहीतरी होतं तेव्हा डॉक्टरांच्या हॉस्पिटलची तोडफोड, नंतर डॉक्टरांना मारहाण, ह्या गोष्टींचा पण प्रमाण वाढाय वाढायला लागलेलं आहे. कुठंतरी ह्या गोष्टीचा देखील सरकारनं हे घ्यायला पाहिजे की जे जे डॉक्टरांच्या संरक्षणासाठी कायदे केलेले आहेत ते कायदे अंमलात यावेत. ज्याप्रमाणे ही घटना घडलेली आहे ती तर अतिशय दुर्दैवी आहे, एका महिला डॉक्टरांच्या अगेन्स्ट झालेली आहे, परंतु ही काय अशी एकच घटना नाही, भारतभर अशा अनेक घटना घडत आहेत. आता नुकतंच माझे सहकारी एक म्हणाले की गुजरातमध्ये किंवा अशा परत उत्तर प्रदेशमध्ये ही घटना घडलेली आहे. हे ह्या गोष्टींवर कुठेतरी जरब बसावी आणि त्याच्या विरुद्ध हा ज्या त्याच्या विरुद्ध काहीतरी सरकारने कार्यवाही करावी, ह्याच्यासाठी हा आमचा सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि त्याला संपूर्ण राजकीय सर्वच नेत्यांनी, सामान्य नागरिकांनी दिलेला पाठिंबा आहे, हा सामाजिक संघटनांनी दिलेला पाठिंबा आहे. हे बघून आमचा ह्या बाबतीत उत्साह थोडासा वाढलेला आहे. सरकारने याच्यावरती थोडंसं अजून लक्ष देऊन कारवाई करावी. या ठिकाणी जे कोलकातामधील येथील एका डॉक्टर विद्यार्थिनीवर अमानुष पद्धतीने जो बलात्कार करण्यात आला आणि तिची हत्या करण्यात आली, त्या घटनेचा सर्वप्रथम मी सर्व पुरंदरवासियाच्या वतीनं आणि डॉक्टर असोसिएशन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. आताच माझ्या अगोदर सोनू काकांनी सांगितलं की देश बचाओ बेटी पढाओ बेटी बचाओ हे अभियान जरी राबवत असलं गेलं तरी प्रत्यक्षात या ठिकाणी स्त्रिया विद्यार्थिनी मुली या सुरक्षित आहेत का हा प्रश्न अशा घटना घडल्यानंतर नाना ऐरणीवर आल्याशिवाय राहत नाही. आणि निश्चितच ही झालेली घटना निंदनीय आहे. या घटनेचा नुसता निषेध करून चालणार नाही. किती दिवस फक्त आपण मेणबत्त्या जाळायच्या, एक दिवस बलात्काराला जाळलं तर काय अडचण आहे? अशी तरतूद घटनेमध्ये केली पाहिजे आणि जो बलात्कार करेल त्याला फाशीच्या कोर्टामध्ये त्याचा त्याचे केस चालवून त्याला जास्तीत जास्त लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही तमाम पुरंदरकरवासियांच्या वतीनं अशी मागणी करतो. आणि मी या ठिकाणी जो डॉक्टर असोसिएशननी जो निषेध सभा आयोजित केली त्या निषेध आयोजित सभेला मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो आणि झालेल्या या निंदनीय घटनेचा पुन्हा एकदा जाहीर असा निषेध करतो.
मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीनं, त्याचबरोबर या तालुक्यातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधींच्या वतीनं मी या मृत महिलेला न्याय कसा मिळेल अशा पद्धतीची याचना या ठिकाणी करून आदरणीय पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती करतो की आमचं निवेदन या ठिकाणी स्वीकारावं.
डॉक्टर बहिणीवरती जो अमानुष अत्याचार करून निर्दयपणे तिचा त्या ठिकाणी निर्घृण केला, खून केला गेला आणि आज संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी चीड निर्माण होऊन फार मोठी त्या ठिकाणी एक आंदोलनाचं स्वरूप संपूर्ण भारतभर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. देश पातळीवरील मेडिकल असोसिएशन असेल, राज्य पातळीवरील मेडिकल असोसिएशन असेल, या सर्व असोसिएशननी इतिहासात पहिल्यांदा चोवीस तास त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा थांबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी विचार केला पाहिजे की थोडासा जरी त्रास झाला ना, आपल्या शरीराला वेदना चालून झाल्या तर आपल्या आई वडिलांनंतर आपली काळजी करणारा जो कोणी असतो तो म्हणजे डॉक्टर. ज्याच्यापाशी जाऊन आपण आपल्या व्यथा मांडतो, आपल्याला काय त्रास त्रास होतो तो आपण डॉक्टरला सांगतो, डॉक्टर आपली तपासणी करतो आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपल्याला ते वेदनेतून परावृत्त करण्याचं काम त्या ठिकाणी एक देव कार्य म्हणावं लागेल.
थोडक्यात बोला, चांगल्या पद्धतीचं काम करणारी एक युवती, एक डॉक्टर, जिला सुंदर असं भवितव्य होतं आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून कलकत्ता शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे.
अशा
अत्यंत मोठं शहर, भारतातल्या एक चार शहरातलं कलकत्ता शहर म्हणून ओळखलं जातं. आणि आज आपण रोज पेपर उठून पाहतोय बलात्काराच्या घटना, महिलांवरील अत्याचाराच्या घटना, लाखोच्या स्वरूपात त्या ठिकाणी महिला आणि युवती त्या ठिकाणी गायब झालेल्या, मिसिंग झालेल्या तक्रारी आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या दरबारी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दिल्ली येथील भाषणात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा मिनिटं महिलांवरील अत्याचार आणि कलकत्त्याच्या घटनेचा देखील उच्चार केला असला तरी या सर्वसामान्य जनतेच्या वतीने या राज्य सरकारला आणि या देशातील सरकारला मला सर्वसामान्य जनतेच्या वतीने या ठिकाणी एक विनवणी करायची आहे, एक विनंती करायची आहे की किती दिवस आपण हे निषेध मोर्चे अशा पद्धतीने करत राहणार. कुठेतरी त्या ठिकाणी कायदा मुलींसाठी, महिलांसाठी अत्याचार बंद व्हावेत म्हणून त्या ठिकाणी कडक असे कायदे त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्या ठिकाणी केले पाहिजे, जेणेकरून महिलांवरती अत्याचार करणारा लहान मुले असतील, तरुण असतील, महिला असतील, यांच्यावरती अत्याचार करणाऱ्याला, त्यांचा खून करणाऱ्याला त्या ठिकाणी फास्टट्रॅक कोर्टामध्ये त्यांच्या केसेस चालून फासावरती चढवलं गेलं पाहिजे, अशी सर्वसामान्य जनते.
आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली, निंदनीय घटना घडली, त्या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं, त्याचबरोबर पुरंदर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं ही जी नऊ तारखेला निंदनीय घटना घडली, अमानुष बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्व मान्यवर निषेध करण्यासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं बेटी ही धनाची पेटी मानली जाते आणि प्रभू रामचंद्राच्या या चारित्र्य संपन्न प्रभू रामचंद्राच्या देशामध्ये अशा काही घटना घडतात, निंदनीय घटना घडतात, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं डॉक्टर म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा देव समजला जातो आणि डॉक्टर म्हणजे राष्ट्रीय संपत्ती समजली जाते. खऱ्या अर्थानं अशा घटना आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीला अशोभनीय आहेत आणि म्हणून नऊ तारखेला जी निंदनीय घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आपण सर्वजण निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी आपण सर्वजण जमलात. खऱ्या अर्थानं भारत हा सुसंस्कृत असा देश मानला जातो आणि या देशामध्ये असे ज्या काही घटना घडल्या जातात, आत्ताच कलाताईंनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अशा या
आरोपींना भर चौकामध्ये उभं करून त्यांना फाशी दिली पाहिजे, त्यांचे तुकडे तुकडे केले पाहिजे, या गोष्टीची मी सुद्धा समर्थ आहे. आणि म्हणून अशा घटना घडू नयेत म्हणून पुरंदर.